श्री विष्णू सहस्रनामामधला श्लोक 101, श्लोक 101 हा भगवान श्रीहरी विष्णूंच्या गुणवैशिष्ट्यांचं वर्णन करणारा अत्यंत महत्त्वाचा श्लोक आहे. विविधतेने नटलेली आपली ही पृथ्वी, जिच्यावरती अनेक प्रकारच्या वनस्पती आहेत, विविध प्रकारचे प्राणी मात्र आहेत, विविध प्रकारचे जीव मात्र समुद्रामध्ये महासागरांच्या तळांची विद्यमान आहे, ही विविधतेने नटलेली जी सृष्टी आहे, तिची जी विविधतेने मिळालेली शोभा आहे, तिचं उगमस्थान परमात्मा स्वरूप भगवान श्रीहरी विष्णूच आहे. वातावरणामध्ये म्हणजे हवेमध्ये स्वच्छंदपणे उडणारे जे विविध प्रकारचे पक्षी आहेत, जे अत्यंत सुंदर दिसणारे आहेत, त्याचं अत्यंत उत्तम उदाहरण आहे पक्षीराज गरुड. आपण या पृथ्वीतलावरतील कोणत्याही मनुष्य मात्रांच्या वंशाचा म्हणजे फॅमिली ट्रीचा जर विचार केला तर त्याचं मूळ हे भगवान श्रीहरी विष्णूच आहे. कारण भगवान श्रीहरी विष्णूपासूनच या सृष्टीचं निर्माण करणाऱ्या ब्रह्मदेवांची उत्पत्ती झालेली आहे. नमस्कार मित्रांनो, गेल्या काही व्हिडिओंच्या मालिकेमधून आपण श्री विष्णू सहस्रनामामधल्या भगवान श्रीहरी विष्णूंच्या विविध नामांच्या अर्थांचा थोडक्यात अभ्यास करत आहोत आणि ह्या आपल्या व्हिडिओंच्या मालिकेमधला आजचा आपला श्लोक 101 आहे. आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे तुम्हा सर्व व्ह्युअर्सना माझी नम्र विनंती आहे की जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, हाईप करा, अधिकाधिक शेअर करा आणि माझ्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या प्रोत्साहनाची मला नितांत आवश्यकता आहे. आणि सबस्क्रिप्शनचं बटन प्रेस केल्यानंतर त्यापुढचं बेल आयकॉनचं बटन आठवणीनं प्रेस करा, जेणेकरून माझ्या पुढे येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वांना वेळेवरती मिळू शकतील. आणि या व्हिडिओला कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून जे काही नामांचे महत्त्वाचे अर्थ आज मी तुम्हाला इथे सांगणार आहे ते तुम्हाला शेवटपर्यंत व्यवस्थित समजतील. आतापर्यंत आपणापैकी ज्या ज्या व्ह्युअर्सनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे आणि मला प्रोत्साहन दिलेलं आहे त्या सर्वांना माझे मनापासून धन्यवाद. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. श्री विष्णू सहस्रनामामधला श्लोक 101, श्लोक 101 हा भगवान श्रीहरी विष्णूंच्या गुणवैशिष्ट्यांचं वर्णन करणारा अत्यंत महत्त्वाचा श्लोक आहे आणि हा श्लोक याप्रमाणे आहे. अनादिर्भूर्भुवो लक्ष्मीः सुवीरो रुचिरांगदः जननो जनजन्मादिर् भीमो भीम पराक्रमः. ह्या श्लोकामधलं भगवान श्रीहरी विष्णूंचं आजचं आपलं पहिलं नाम आहे अनादिही. परमात्मा स्वरूप भगवान श्रीहरी विष्णू या संपूर्ण विश्वाचे, संपूर्ण ब्रह्मांडाचे उगमस्थान आहे. त्यामुळे त्यांच्या आधी विद्यमान असलेलं असं इतर कोणही नाही. परमात्मा स्वरूप भगवान श्रीहरी विष्णूंपासूनच या संपूर्ण ब्रह्मांडाची आणि सृष्टीची उत्पत्ती झालेली आहे. त्यामुळे भगवान श्रीहरी विष्णूंचा आदी म्हणजे उगमस्थान असं दुसरं काहीही नाही, किंबहुना तेच या संपूर्ण सृष्टीचे उगमस्थान आहे.
आदि म्हणजे सुरुवात, आरंभ, उगम. सुरुवात, आरंभ आणि उगम नसलेले असे जे परमात्मा स्वरूप भगवान श्रीहरी विष्णू आहेत, जे या विश्वामध्ये नव्हते असा कुठलाही क्षण किंवा काल नाही, कालखंड नाही, त्यांना इथं अनादिही म्हणजे सुरुवात नसलेले अशा नावाने या श्लोकाच्या सुरुवातीला संबोधित केलेलं आहे. यापुढे भगवान श्रीहरी विष्णूंची नामं आलेली आहेत. भूहु, भुवः आणि लक्ष्मीही या तीनही नामांचा आपण एकत्रितपणे विचार करूया. भूहु म्हणजे पृथ्वी, ज्यावरती आपण सर्व मनुष्य मात्र, प्राणी मात्र आणि सजीव सृष्टी, निर्जीव वस्तू मात्र विद्यमान आहोत, आपण इथं निवास करतो आहोत. या पृथ्वीला म्हटलं जातं भूहु. हिला देवी म्हटलं जातं. भूदेवी ही भगवान श्रीहरी विष्णूंची अर्धांगिनी मानली जाते. ही पृथ्वी आहे, भू आहे, ती आपल्याला सर्व मनुष्य मात्रांना, प्राणी मात्रांना, जीव मात्रांना आधार देते आहे. आणि या पृथ्वीला आधार कोण देतं? तर भगवान श्रीहरी विष्णू आणि त्यांचे शेष अवतार शेषनाग, जे आपल्या सहस्र फण्यांवरती या पृथ्वीला धारण करतात, असं आपलं सनातन धर्मशास्त्र सांगतं. अशा पद्धतीने आपल्याला आधार देणारी पृथ्वी, जी भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूप आहे, तिच्या अनुषंगाने आलेलं नाम आहे भूहु. भूला आधार देणारं जे भगवान श्रीहरी विष्णूंचं शेषनाग स्वरूप आहे त्याला म्हटलेलं आहे भुवहा. त्याचप्रमाणे भुवहा याचा दुसरा अर्थ होतो पृथ्वीला लागून असलेलं वातावरण, कारण पृथ्वी आणि तिच्यावरती एकूण 7 लोक आहेत असं आपलं सनातन धर्मशास्त्र सांगतं. काही विद्वानांच्या मते हे 9 लोक आहेत आणि त्यांची नामं याप्रमाणे आहेत. आपण जर 7 लोकांचा विचार केला तर ते 7 लोक आहेत भूहु, भुवहा, स्वाहा, महाहा, जनहा, तपहा आणि सत्यम. आणि जर 9 लोकांचा विचार केला तर ते लोक आहेत भूहु, भुवहा, स्वाहा, महाहा, जनहा, तपहा, सत्यम, ऋतम आणि ब्रह्म असे एकूण 7 किंवा 9 लोक आहेत. पृथ्वीला धरून तिच्या वरती असलेले हे लोक आहेत. त्यापैकी भूला लागून असलेला लोक आहे त्याला भुवहा म्हटलं जातं. त्याचा थोडक्यात अर्थ आहे पृथ्वीच्या पृष्ठभागाला लागून असलेलं वातावरण, ज्याला आपण ॲटमॉस्फिअर म्हणतो. भूहु आणि भुवहा या दोन्हींना असलेली जी शोभा आहे ती परमात्मा स्वरूप भगवान श्रीहरी विष्णूंमुळेच आहे असं या श्लोकामध्ये अभिप्रेत आहे. विविधतेने नटलेली आपली ही पृथ्वी, जिच्यावरती अनेक प्रकारच्या वनस्पती आहेत, विविध प्रकारचे प्राणी मात्र आहे, विविध प्रकारचे जीव मात्र समुद्रामध्ये महासागरांच्या तळांची विद्यमान आहेत, ही विविधतेने नटलेली जी सृष्टी आहे तिची जी विविधतेने मिळालेली शोभा आहे तिचं उगमस्थान परमात्मा स्वरूप भगवान श्रीहरी विष्णूच आहे.
लक्ष्मी ही या शब्दाचा अर्थ इथे शोभा असा आहे. वातावरणामध्ये म्हणजे हवेमध्ये स्वच्छंदपणे उडणारे जे विविध प्रकारचे पक्षी आहेत, जे अत्यंत सुंदर दिसणारे आहेत, त्याचं अत्यंत उत्तम उदाहरण आहे पक्षीराज गरुड. हे जे विविध प्रकारचे पक्षी आहेत त्यांची जी शोभा आहे आणि त्यांच्यामुळे वातावरणाला म्हणजे भूवलोकाला मिळालेली जी शोभा आहे ती देखील परमात्मा स्वरूप भगवान श्रीहरी विष्णूंमुळेच आहे. अशा पद्धतीने भूहु आणि भुवहा ची शोभा म्हणजे लक्ष्मी ते भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूप आहे. अशा पद्धतीने भगवान श्रीहरी विष्णूंना उद्देशून आलेली ही तीन नामं आहेत, भूहु, भुवहा आणि लक्ष्मी. या पुढचं भगवान श्रीहरी विष्णूंना उद्देशून आलेलं नाम आहे सुवीरहा, जो युद्धामध्ये अनेक शत्रूंविरुद्ध लढा देऊन त्यांचा पाडाव करतो, त्यांना पराभूत करतो, त्याला म्हटलं जातं वीरहा. जो एकाच वेळी अनेक शत्रूंशी यशस्वीपणे युद्ध करतो त्याला म्हटलं जातं महावीरहा. आणि हा वीर आणि महावीर यांच्यापेक्षा देखील ज्यांचा पराक्रम अधिक आहे, प्रचंड आहे आणि शोभिवंत आहे, त्या परमात्मा स्वरूप भगवान श्रीहरी विष्णूंना आणि त्यांच्या विविध अवतारांना इथं सुवीरहा म्हणजे उत्तम असे शौर्य असलेले अशा अर्थाच्या अनुषंगानं इथं संबोधित केलेलं आहे. भगवान श्रीहरी विष्णूंनी जे जे मनुष्य अवतार या पृथ्वी तलावरती धारण केले त्या सर्व अवतारांच्या जीवनलीलांच्या माध्यमातून त्यांनी शौर्याचे म्हणजे वीरतेचे अनेक मानदंड प्रस्थापित केले. परशुरामाने सहस्रार्जुन नावाच्या अत्यंत पराक्रमी राजाचा वध केला होता, जो राजा स्वतः भगवान श्रीहरी विष्णूंच्या सुदर्शन चक्राचा अवतार समजला जातो. हे एक महान वीरतेचं कार्य होतं. मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्रांनी रावणासारख्या बलाढ्य आणि वीर शत्रूचा पाडाव केला होता आणि त्याचा वध केला होता. त्या पुढच्या अवतारामध्ये भगवान श्रीकृष्णांनी लहानपणापासूनच कंसाने पाठवलेल्या अनेक राक्षसांचा वध केला आणि पुढे स्वतः कंसाला, जो कालनेमीचा अवतार होता, त्याला यमसदनास पाठवलं, चाणूर मल्लाला लोळवलं. अशा पद्धतीने वीरतेचे मानदंड भगवान श्रीकृष्णांनी प्रस्थापित केले. अशा पद्धतीने भगवान श्री हरी विष्णूंनी जसे जसे अवतार धारण केले, परशुराम, श्रीराम, श्रीकृष्ण, किंबहुना बलराम हा देखील भगवान श्री हरी विष्णूंचा अवतार समजला जातो. या सर्व अवतारांच्या माध्यमातून वीरतेचे अनेक मानदंड भगवान श्री हरी विष्णूंनी प्रस्थापित केले. या अर्थाच्या अनुषंगानं त्यांना इथं म्हटलेलं आहे सुवीरहा. सुवीरहा या नामाचा दुसरा अर्थ आहे उत्तम अशी ईरणा म्हणजे स्फूर्ती देणारे भगवान श्रीहरी विष्णू. आपल्या सनातन धर्मशास्त्रामध्ये चार वेदांची निर्मिती द्रष्ट्या ऋषींनी केली, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद. 18 पुराणांची निर्मिती अनेक व्यासांनी केली. आतापर्यंत 28 व्यास या पृथ्वीतलावरती अवतरित झाले आहेत असं मानलं जातं.
अनेक द्रष्टे ऋषी आपल्या सनातन धर्मशास्त्रामध्ये होऊन गेले. आत्ताच्या काळात देखील जे प्रतिभावान कवी आहेत, त्यांची जी स्फूर्ती आहे, त्यांची जी प्रतिभाशक्ती आहे, त्यांची जी काव्य प्रतिभा आहे, तिला म्हटलं जातं ईरणा. आणि अशी उत्तम ईरणा म्हणजे काव्यशक्ती, कवित्व शक्ती कवींना, ऋषींना प्रदान करणारे जे भगवान श्रीहरी विष्णू आहे त्यांना इथं सुवीरहा म्हणजे उत्तम अशी काव्य प्रतिभा, स्फूर्ती प्रदान करणारे अशा नामानं इथं संबोधित केलेलं आहे. यापुढचं नाम आहे रुचिरांगदहा. रुचिरांगदहा म्हणजे सुंदर असा बाजूबंद नावाचा अलंकार धारण करणारे असे. जर तुम्हाला आठवत असेल तर या पूर्वीच्या काही श्लोकांमध्ये आपण कनकांगदी, चंदनांगदी ही नामं भगवान श्रीकृष्णांना उद्देशून आलेली पाहिली होती. बाजूबंद हा बाहूमध्ये म्हणजे दंडामध्ये धारण केला जाणारा एक अलंकार होता जो पूर्वीच्या काळामध्ये पुरुष धारण करत असत. भगवान श्रीकृष्ण त्यांच्या बाजूंमध्ये म्हणजे बाहूंमध्ये सोन्याचा आणि चंदनाचा बाजूबंद धारण करत असत. त्यामुळे त्यांना यापूर्वी म्हटलं गेलं आहे कनकांगदी, चंदनांगदी. यातून हे सुचवायचं आहे की मागील नामामध्ये सुवीरहा असं म्हणून भगवान श्री विष्णूंच्या शौर्याकडे निर्देश केला होता. या रुचिरांगदहा या नामातून भगवान श्रीहरी विष्णूंच्या आणि विशेषत्वाने भगवान श्रीकृष्णांच्या सौंदर्याकडे निर्देश केलेला आपल्याला दिसतो. ज्यांच्याकडे शौर्यासोबत सौंदर्य देखील आहे त्या भगवान श्रीहरी विष्णूंना आणि त्यांच्या विविध अवतारांना, विशेषत्वाने लीला पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्णांना इथं रुचिरांगदहा म्हणजे सुंदर असे बाजूबंद धारण करणारे या नामाने संबोधित केलेलं आहे. यापुढचं नाम आहे जननहा. जननहा म्हणजे उत्पत्ती. परमात्मा स्वरूप भगवान श्रीहरी विष्णूंच्या नारायण स्वरूपाच्या नाभिकमलातून जे दिव्य कमळ उत्पन्न झालं त्या कमळातून सृष्टीचे निर्माण करता ब्रह्मदेव निर्माण झाले आणि त्यांनी हे संपूर्ण ब्रह्मांड आणि विश्व निर्माण केलं. अशा पद्धतीने ही सर्व काही उत्पत्ती जी आज पावेतो घडली आहे आणि यानंतर घडत राहणार आहे त्या उत्पत्तीला म्हटलं जातं जननहा. हे भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूप असलेलं महत् कार्य आहे. पृथ्वी तलावरती नर आणि मादी, पुरुष आणि स्त्री यांना प्रजोत्पादनाची क्षमता प्रदान करणारे, प्रजोत्पादनाची काम उत्तेजना प्रदान करणारे, परस्परांप्रती आकर्षित करणारे आणि वंशाची वृद्धी करणारे जे नारायण श्रीहरी विष्णू आहेत त्यांना इथं उत्पत्तीच्या अनुषंगानं, निर्माणकर्त्या शक्तीच्या अनुषंगानं जननहा या नामाने संबोधित केलेलं आहे.
या पुढचं नाम आहे जन जन्मादिही, म्हणजे लोकांच्या मनुष्य मात्रांच्या जन्माच्या आधी विद्यमान असलेले भगवान श्रीहरी विष्णू. अर्थात या नामाच्या अनुषंगाने भगवान श्रीहरी विष्णूंना मूळ पुरुष असं म्हटलं गेलेलं आहे. आपण या पृथ्वीतलावरतील कोणत्याही मनुष्य मात्रांच्या वंशाचा म्हणजे फॅमिली ट्रीचा जर विचार केला तर त्याचं मूळ हे भगवान श्रीहरी विष्णूच आहे. कारण भगवान श्रीहरी विष्णूंपासूनच या सृष्टीचं निर्माण करणाऱ्या ब्रह्मदेवांची उत्पत्ती झालेली आहे. त्यामुळे संपूर्ण मनुष्य मात्रांच्या जन्माचं उगमस्थान असलेले म्हणजे जन जन्मादिही अशा नावानं भगवान श्रीहरी विष्णूंना इथं संबोधित केलेलं आहे. या पुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे भीमहा. आपल्या सनातन धर्मशास्त्रामध्ये महादेव, शिवशंकर, रुद्र यांच्या एकूण 8 मूर्तींचं वर्णन केलेलं आहे. त्यापैकी भीम नावाची जी मूर्ती आहे ती आकाश तत्वाची अधिष्ठात्री देवता आहे. तिला परमात्मा स्वरूप भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूप मानलं गेलेलं आहे. अशा अर्थाच्या अनुषंगानं आलेलं हे नाम आहे भीमहा. भीमहा या नामाचा दुसरा अर्थ भगवान श्रीहरी विष्णूंच्या विश्वरूपाच्या अनुषंगानं आहे. हे विश्वरूप दर्शन कुरुक्षेत्राच्या युद्धाच्या भूमीवरती भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला दिव्य दृष्टी प्रदान करून घडवलेलं होतं. या विश्वरूपाच्या दर्शनाने अर्जुनाला प्रचंड भीती वाटू लागली होती, कारण अत्यंत आकाराने भव्य, प्रचंड, अकराळ विक्राळ आणि चहू दिशांनी पसरलेलं असं भगवान श्रीहरी विष्णूंचं, भगवान श्रीकृष्ण रूपाचं ते भयावह भीती निर्माण करणारं असं रूप होतं. भीती निर्माण करणारं स्वरूप अशा अर्थाच्या अनुषंगानं भगवान श्रीहरी विष्णूंच्या विश्वरूपाला, भगवान श्रीकृष्णांच्या विश्वरूपाला इथं भीमहा या नावाने संबोधित केलेलं आहे. भगवान श्रीहरी विष्णूंना सत्वगुणी म्हटलं जातं. त्यांचं स्वरूप अत्यंत शांत आहे असं त्यांचं वर्णन केलं जातं. परंतु आपल्या भक्तांवरती जेव्हा दुर्जन लोक अत्याचार करतात तेव्हा त्यांच्या निर्दालनाकरता अत्यंत अकराळ विक्राळ आणि भव्य स्वरूप भगवान श्रीहरी विष्णू वेळोवेळी धारण करतात. नृसिंह अवतार हे त्याचं उत्तम उदाहरण आहे. उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलंतं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहम्. हा श्लोक आपण यापूर्वीच्या काही श्लोकांचा विचार करत असताना पाहिलेला आहे. यातलं जे भीषण म्हणून बिरुद आलेलं आहे त्या भीषण शब्दाचा अर्थ भयानक म्हणजे भीम असा आहे. अशा पद्धतीची नृसिंहासमान भीती निर्माण करणारी स्वरूप आपल्या भक्तांच्या रक्षणासाठी आणि दुर्जनांच्या निर्दालनाकरता जे भगवान श्रीहरी विष्णू धारण करतात त्यांना इथं म्हटलेलं आहे भीमहा.
या पुढचं आणि या श्लोकाच्या शेवटचं नाम आहे भीम पराक्रमः. याचा संदर्भ या पूर्वी आलेल्या भीम नामाच्याच अनुषंगानं आहे. भगवान श्रीहरी विष्णूंचं जे अकराळ विक्राळ आणि प्रचंड स्वरूप असतं, जे त्यांनी आपल्या भक्तांच्या सज्जनांच्या संरक्षणासाठी आणि दुर्जनांच्या निर्दालनाकरता धारण केलेलं असतं, त्या स्वरूपाकडे पाहिल्यानंतर दुर्जनांच्या मनामध्ये धडकी भरत असते आणि या प्रचंड स्वरूपाच्या पराक्रमामुळे ते भयभीत होत असतात. अशा अर्थाच्या अनुषंगानं आलेलं हे नाम आहे. भगवान श्रीहरी विष्णूंना आणि त्यांच्या विविध अवतारांना उद्देशून आलेलं हे नाम आहे. प्रचंड पराक्रम असलेलं अत्यंत भव्य अकराळ विक्राळ असं स्वरूप धारण करणारे भगवान श्रीहरी विष्णू, अशा अर्थाच्या अनुषंगानं आलेलं हे नाम आहे भीम पराक्रमः. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, अधिकाधिक शेअर करा, हाईप करा आणि माझ्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या प्रोत्साहनाची मला नितांत आवश्यकता आहे. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमधल्या पुढील श्लोकामधल्या भगवान श्रीहरी विष्णूंच्या विविध नामांच्या अनेक अर्थांसह. तोपर्यंत आपली काळजी घ्या. जय श्रीराम.